लाडकी बहीण योजनेमध्ये सरकारने आता खूप मोठा बदल केला आहे. अनेक लाडक्या बहिणी, जवळपास लाखो लाडक्या बहिणी आता लाडकी बहीण योजनेमधून अपात्र होणार आहे. त्या महिलांकडून करोडो रुपये जे आहे सरकारकडे आता वसूल केले जाणार आहे. हे बघा, अशा अनेक महिला होत्या ज्या सरकारी जॉबवरती होत्या आणि ज्यांचे उत्पन्न खूप जास्त होते, त्यांच्या घरी कार होती, तरी सुद्धा त्या महिलांनी लाडकी बहीण योजनेमध्ये आपला अर्ज सादर केला आणि आतापर्यंत सर्व महिन्यांचे पैसे जे आहे त्यांनी वसूल केले आहे आणि आता सुद्धा त्या लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो महिला घेत आहे. त्यासोबतच सरकारने जेव्हा लाडकी बहीण योजना चालू केली होती तेव्हा तुम्हाला माहित असेल, सरकारने जे आहे या योजनेमध्ये काही अटी व नियम सांगितले होते. ज्या महिला या अटी नियमामध्ये बसतात त्याच महिलांनी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरा असं त्यांनी सांगितलं होतं. तरी सुद्धा अनेक महिला ज्या या योजनेमध्ये बसत नव्हत्या त्यांनी सुद्धा या योजनेचा फॉर्म भरला आणि आतापर्यंत त्या महिला लाभ घेत आहे. त्यासोबतच सरकार आता या सर्व महिलांवरती कारवाई करत आहे. त्यांनी जेवढे आतापर्यंत पैसे घेतले ते पैसे सर्व सरकार वसूल करणार आहे. त्यासोबतच त्यांनी ज्या नियमांचे उल्लंघन केले आहे त्यानुसार त्यांच्यावरती आता कारवाई करण्यात येणार आहे. त्यांना जेलमध्ये देखील जावं लागू शकतं. हे माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब नसेल केले तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. सरकारी कुठलीही योजना असो, सर्वप्रथम माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला दिली जाते. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.